या आईने आपल्या सहा वर्षीय मुलाबरोबर जे भयंकर कृत्य केले ते पाहून आपला सर्वांचा थरकाप उडेल. वडील, आजोबा, आजी घरात येताच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. सर्व घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये घडली आहे. माढा तालुक्यातील कुर्डे या गावामध्ये चोपडे हा परिवार राहतो. या परिवारामध्ये आजोबा, आजी, नवरा बायको आणि एक मुलगा असा यांचा परिवार. प्रणव गणेश चोपडे, वय वर्षे सहा, हा आजोबा आजीचा खूपच लाडका. हा दिवसभर आजीच्या पाठीमागेच लागायचा. आजी जिथे पण जायची आजी बरोबरच जायचा. परंतु त्या दिवशी तो आजीबरोबर गेला नाही आणि त्याच दिवशी घडले भयंकर. नेमकं काय घडले हे पाहण्या अगोदर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. नारायण चोपडे आणि त्यांची पत्नी त्या दिवशी धाराशिवमध्ये नातेवाईकांकडे लग्नासाठी गेले होते. नातू प्रणव त्या दिवशी आजीबरोबर गेलाच नाही. तो आजीला म्हटला, मी आज घरीच खेळतो. आणि मुलाचे वडील गणेश सकाळी कामावरती निघून गेले. घरामध्ये आई कोमल आणि सहा वर्षी प्रणवच होता. दुपारी साडेबाराच्या दरम्यान कोमलने आपल्या सासू सासऱ्यांना फोन केला आणि लवकर घरी या, मी औषध घेतले आहे. सासऱ्यांनी हे बोलणं ऐकताच फोन कट केला आणि लगेच आपल्या मुलाला फोन केला. मुलगा कामावरून घरी धावत आला आणि सासू सासरेही घरी आले. घराचा दरवाजा उघडताच सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. सहा वर्षी प्रणवचे आईने कुऱ्हाडीच्या साहाय्याने दोन तुकडे केले होते आणि स्वतःही औषध घेऊन बेशुद्ध अवस्थेमध्ये पडली होती. तिला तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट केले. सासऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आईविरुद्ध गुन्हा दाखल केला. आता या आईने सहा वर्षीय मुलाबरोबर एवढे भयंकर कृत्य का केले ही सर्व घटना कोमल शुद्धीवर आल्यावरच समजेल.